Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पोर्शे कार अपघात प्रकरणावरून लक्ष हटविण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या बदनामीचे राजकारण सुरू, रोहित पवारांनी घेतला समाचार. तर R S S, Bhajpa आणि त्यांच्या हस्तकांच्या आप प्रचारास बळी पडू नये व अजिबात किंमत देऊ नये, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्याकडून जाहीर आवाहन. मागील काही दिवसांपूर्वी नुकतेच लोकसभा निवडणुकीसाठीचे मतदान प्रक्रिया पार पडली असली तरीही राजकीय वातावरण मात्र अजूनपर्यंत तापलेले असल्याचे दिसून येते. त्यामध्ये मागील काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र सरकारने शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृती या ग्रंथाचा समावेश करण्याबाबत घेतलेल्या निर्णयाला विरोध करतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्याकडून महाड येथे मनुस्मृती दहनाच्या कार्यक्रमात चुकून अनवधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कागदी चित्र फाडले गेल्याने हे प्रकरण सत्ताधाऱ्यांनी चांगलेच उचलून धरले आहे. तरी या प्रकरणी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जाहीर माफी मागितली असून असूनही हे प्रकरण अजूनपर्यंत संपुष्टात येण्याचे नाव मात्र घेत नाही. तरी या प्रकरणी रोहित पवार यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून विरोधकांचा समाचार घेतल्याचे दिसून येत आहे. रोहित पवार यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ज्यांच्या नसा नसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आहेत ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्याकडून अनावधानाने झालेल्या चुकीबद्दल त्यांनी तात्काळ जाहीर माफीही मागितली आणि आंबेडकरी जनतेने त्यांना माफही केलं. पण पोर्शे कार अपघातात देशभरात नाक कापल्याने या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजपकडून आंदोलन केलं जात आहे. भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतका कडवडा कधी आला आणि खरंच मनापासून प्रेम असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रमाणे मनुस्मृतीची जाहीर होळी करण्याची हिंमत भाजपा दाखवणार आहे का, अशा आशयाचे मजकूर असणारा संदेश पवार यांच्या अकाउंटवरून देण्यात आला आहे. तर याच प्रकरणी Republican Party of India Secular Maharashtra यांच्याकडून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्राप्रमाणे आर एस एस आणि बीजेपी यांच्या हस्तकांकरवी हा अपप्रचार सुरू असल्याचे म्हटले आहे. तसेच या अपप्रचाराला कुणीही बळी पडू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे. काही दिवसांपूर्वी मनुस्मृती या वर्णवर्चस्ववादी जातीव्यवस्थेची संहिता मांडणाऱ्या ग्रंथाचा महाराष्ट्र राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात समावेश करण्याचा शासनाचा निर्णय हा अत्यंत प्रतिगामी आणि अत्यंत धोकादायक आहे. भारतीय संवैधानिक मूल्यांचा अपमान करणारा आहे. सदर निर्णय शासनाने ताबडतोब मागे घेतलाच पाहिजे. राज्याचे शिक्षण मंत्री श्री केसरकर यांनी मनुस्मृतीचे भलामण करणे हे अत्यंत निंदनीय आहे. तमाम संविधानप्रेमी जनता व शिवाजी, फुले, शाहू, आंबेडकर अनुयायी जनता शासनाचा धिक्कार करीत आहे व व्यापक तीव्र आंदोलनास आंदोलनाने त्यास विरोध करतील. दरम्यान डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचा दहन कार्यक्रमाच्या आयोजनात काही तांत्रिक चुका केल्या. अनवधानाने डॉक्टर बाबासाहेब यांचे चित्र या आंदोलनात फाडले गेले, त्याबद्दल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जाहीर माफी मागितली आहे.
आव्हाडांना त्याबाबत कोंडीत पकडण्याचे आणि त्यांची बदनामी करण्याचे षडयंत्र आर एस एस आणि बीजेपी यांच्या हस्तकांनी सुरू केले आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांची फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांबद्दलची आदराची भावना तमाम जनतेला ठाऊक आहे. मनुस्मृती दहनाचा त्यांचा निर्णय योग्यच आहे. केवळ धसमुसलेपणाने हा कार्यक्रम आयोजन केले आहे, कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर आव्हाड डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेची अवमानना जाणीवपूर्वक करूच शकत नाहीत. तमाम प्रागतिक व पुरोगामी जनतेने मनुस्मृती वाहक आर एस एस, भाजपा आणि त्यांच्या हस्तकांच्या अपप्रचारास बळी पडू नये व अजिबात किंमत देऊ नये. Republican Party of India Secular Maharashtra यांच्याकडून अशा पद्धतीचे प्रसिद्धी पत्रक जाहीर करून जनतेला आवाहन करण्यात आले आहे.
साहेब यांचा सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सगळ्यांचे अत्यंत मनपूर्वक हृदयपूर्वक स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो. या दहन या दीक्षाभूमीमध्ये या मनुस्मृतीची ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन केलं, या जातीवादीचा जातीवादाचा बिमोड केला, महाड नगरीमध्ये सामाजिक समता या देशाला दिली, या नगरीमध्ये नव्याने झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेविरुद्ध आत्ताचं सरकार चाललेलं आहे आणि या सरकारने आपल्या नवीन पाठ्यपुस्तकामध्ये आमूलाग्र बदल करून हिंदू संस्कृतीचा आणि विशेष करून मागास जातींना संरक्षण न देणारा आणि सर्वसामान्य माणसांच्या विरोधातला लढा सुरू केलेला आहे. त्याला मूर्त स्वरूप आणण्यासाठी, हा जातीवाद गाडण्यासाठी देशाची समानता आणि अखंडता डॉक्टर बाबासाहेबांच्या मूल्याने जे झालेली आहे तिला नवीन स्वरूप देण्याचा नवा पायंडा, नवा चैतन्य इतिहास हा आपण आव्हाड साहेबांच्या रूपाने आज आपण इथे घडवीत आहोत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की हा सामाजिक लढा ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभारला त्याचं आपण सगळ्यांनी स्मरण करूया. हे स्मरण करीत असताना आपल्या जबाबदाऱ्या आपण पार पाडूया आणि त्यानिमित्तानं त्या साहेबांचा आणि आपलं नाव कसं मिलिंद टिपणे साहेब आणि आमच्या सर्व टीमचं अत्यंत मनपूर्वक स्वागत करतो आणि यापुढील कार्यक्रमाला मिलिंद साहेबांनी सुरुवात करावी, हा इतिहास त्याने द्यावा अशी विनंती करून थांबतो. जय भीम, बोला जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
याचा अर्थ असा की नट्टापट्टा करून पुरुषांना बिघडवणे हा स्त्रियांचा स्वभावच आहे, म्हणून ज्ञानी माणसं त्या वाटेला जात नाही. शिवाय स्त्रिया शरीराच्या क्रोध, काम अशा विकारामुळे ज्ञानी अज्ञानी पुरुषांना कुमार्गास लावतात. माझा एवढाच प्रश्न आहे की या मनूला आई होती का नव्हती?
तशा पद्धतीने शालेय शिक्षणाच्या पाठ्यक्रमामध्ये मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रयत्न खरं तर या सरकारच्या माध्यमातून होतो आहे.
असं म्हणजे मनूला मान्यता देण्याचं काम केलं ना. मनू ह्या देशात नसावा, मनूची स्मृती नसावी, मनू जे लिखाण केलंय ते नसावं, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथल्या समस्त सवर्ण वर्गाने लढा दिला, उच्चवर्णीयांनी लढा दिला, चित्रे, दुर्वे, सहस्त्रबुद्धे, सरटकर या सगळ्यांनी लढा दिला, ठराव केले. तेच मनुस्मृतीतील काही श्लोक तुम्ही परत पुस्तकात आणतायत, म्हणजे मनूला प्रवेश देतात परत.
सर, पण तुम्ही आता मनुस्मृती दहन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देखील काही पोस्टर जे आहेत ते फाडलेत, त्याच्यावरतून आता वाद निर्माण झालेला आहे. तुमचे विरोधक म्हणतात की तुम्ही तुमच्यावरती या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून.
असं आहे की आपण सगळे इथे उपस्थित होतात, एका भावनेच्या भरात मनुस्मृती विरुद्ध करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पोस्टर फाडण्यात आलं. त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्राची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाली त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता मला क्षमा करेल. का एका विशिष्ट हेतूसाठी इथे इथे आम्ही आलो. बाबासाहेबांचे जे विचार आहेत त्या विचारांना आज धक्का लागतोय आणि त्या विचारांना धक्का लागू नये या एकाच
करतोय ना.
भेटेल ना तुम्हाला व्हिडिओ?
उद्दिष्टाने आम्ही इथे सगळे जमा झालो.
थांबा ना मग, थांबा ना मग, व्हिडिओ भेटेल ना.
पण आमचं पण चॅनलच आहे ना. हा मग मग करा ना, तुम्ही पण करा ना, तुम्हाला कोणी मग मग
नमूदच झाले नाही तर मग ही स्टंटबाजी कशासाठी?
नमूदच झालं.
तुम्ही पुढे जायचं, मी मी आहे ना उभा आहे.
स्वतः स्वतः
पकडा मग, हात बूम पकडा,
शिक्षण मंत्री
तिन्ही पकडा.
म्हणतात की काही चांगले श्लोक जर पुस्तकात घेतले तर त्यात वाईट काय? आम्ही नाही म्हणत ना. लोकसत्तेने हेडलाईन छापून आणली, आम्ही नाही म्हणत ना. शेवटी बातम्या येतात, बातम्यांवरनं निष्कर्ष काढले जातात आणि स्वतः शिक्षण मंत्री आपल्या तोंडातनं म्हणतात की काही चांगले श्लोक मनुस्मृतीतनं घेतले तर त्यात चुकीचं काय झालं?
हे कशा ह्या कसल्या ह्याला काय म्हणायचं?
मोबाईल ठेवा हवं तर तुम्हाला भेटेल व्हिडिओ देतो स्वतः.
मला अमोल पटकरे सोडून दिला.
पण सर, ज्या पद्धतीने हे राजकारण होताना पाहायला मिळत आहे त्या संदर्भात काय सांगाल? तुम्ही माफी देखील मागितली आहे, परंतु विरोधक राजकारण करतात सतत.
ठीक आहे ना, आता ठीक आहे, विरोधक राजकारण करणार. त्यांनी मी मनुस्मृती जाळू नये याच्यासाठी राजकारण केलं, त्याच्यासाठी त्याच्यात काय माझ्या हातनं चूक झाली ही मोठ्या मनाने, मी मोठ्या मनाने नाही तर अत्यंत लीन होऊन मी माफी मागितलेली आहे.
कॉल करतो तुम्हाला, कॉल करतो, कॉल
ते मला मनुस्मृती एवढं दिसलं त्या रागापोटी ते फाडण्यात आलं. त्याच्यात कुठेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे म्हणून फाडण्यात आलं असं जर कोणी म्हणत असेल तर तो मूर्ख आहे. त्याच्यात कुठलाही हेतू नव्हता आणि ते आपल्यालाही स्पष्ट दिसलं. आणि जसं ते लक्षात आलं तसं ज्या ज्यांनी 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 फाडलं होतं त्यांनी स्वतः ते जमा केलं आणि आणून जमा केलं.
करतो. धन्यवाद, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.